तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या विशेष प्रयत्नातून सिन्नर तालुक्यातील पंचाळे येथील पंतप्रधान सडक योजनेसाठी निधी मंजूर करण्यात आला होता. त्या रस्त्याचे काम सध्या चालू असून पंचाळे ते मेंढी या रस्त्याची कामाची पाहणी केली असता रस्त्यासाठी वापरण्यात आलेले मटेरियल निकृष्ट दर्जाचे असल्याचे निदर्शनास आले असून ठेकेदारांनी साईड पट्ट्यांसाठी मुरूम तिथल्याच गटारीतून काढून गटारी खोल केल्याने भविष्यात अपघात होण्याची शक्यता वाढली असून गटारीची खोली साधारणतः सात ते आठ फूल फूट खोल आहे. त्यामुळे वाहनांना धोका होऊ शकतो असा आरोप सामाजिक कार्यकर्ते शिवाजी तळेकर यांनी केला आहे. तसेच रस्त्यामध्ये वापरलेली खडी निकृष्ट असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. याबाबत तात्काळ चौकशी होऊन ठेकेदारावर कारवाई करावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
Panchala Mendhi road P M G S वायमध्ये तो हेमंत गोडसेंच्या काळामध्ये आम्ही चार वर्षापासून पाठपुरावा करीत होतो आणि पाठपुरावा केल्यानंतर त्याला यश पण आलं आणि त्या रोडचं काम आज चालू पण झालेलं आहे. पण ते चालू आज झालं का ते एकदम निकृष्ट दर्जाचं, त्याचा साईड पट्ट्या फक्त अर्ध्या अर्ध्या मीटरच्या साईड पट्ट्या आहे आणि साईड गटार दहा दहा फुटाच्या साईड गटार. उद्या कदाचित एखादी मोटरसायकल, सायकल, फोर व्हीलर साईडला साईड पट्टी दाबल्यानंतर ती लगेच ना न नालीत जाणार आहे आणि ना नालीत गेल्यानंतर मोठा अपघात होणार आहे. आम्ही वेळोवेळी माजी खासदार हेमंत गोडसे आप्पांच्या कानावर पण घातलं हा विषय, त्या आता पी एम जी एस वायचे जे अधिकारी आहेत त्यांच्या पण कानावर घातला. अद्यापपर्यंत त्याच्यामध्ये काही सुधारणा झालेली नाही आहे. त्याच्यामध्ये हे पी एम जी एस वायचे जे अधिकारी आहे, जे इंजिनियर, हे सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे त्या कामामध्ये. त्याची सखोल चौकशी करण्यात यावी, अन्यथा आम्ही ते काम बंद पाडू असं ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही.
जबाबदारी, न्याय.